नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे. राज्याचे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे प्रचंड अडचणीत आहेत. अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीच्या या नेत्याविरोधात अटक वॉरंट जारी झाला आहे. कोकाटेंना कोणत्याही क्षणी अटक होऊ शकते. शरण येण्यासाठी त्यांनी चार दिवसाची मुदतही मागितली होती हायकोर्टात, तर हायकोर्टाने ती नाकारली. अटकेच्या शक्यतेने, भीतीने कोकाटे मुंबईतल्या लीलावती रुग्णालयात दाखल झाले आहेत. उच्च रक्तदाब वाढल्याचं कारण त्यांनी दिलं आहे, ॲडमिट झाले आहेत ते. या या घडामोडीने पूर्ण राजकारण ढवळून निघालं आहे. म्हणजे काय नेमकं प्रकरण काय आहे? हे प्रकरण असं आहे, बनावट कागदपत्रांच्या आधारे शासकीय सदनिका म्हणजे फ्लॅट, शासकीय सदनिका लाटल्याचं हे प्रकरण आहे. कागदपत्र बनावट आणि शासकीय सदनिका लाटल्या त्याचं हे प्रकरण आहे. त्या प्रकरणात कोकाटे यांना दोन वर्षाची शिक्षा काल जिल्हा सत्र न्यायालय नाशिक नाशिकच्या जिल्हा सत्र न्यायालयाने कायम ठेवली. दोन वर्षाची शिक्षा आहे आणि पन्नास हजार रुपये दंड आहे. ही खालच्या कोर्टाने ही शिक्षा दिली होती, आता वरच्या कोर्टात हे गेले होते कोकाटे, तर या सत्र न्यायालयाने सुद्धा ही शिक्षा कायम ठेवली आणि त्यांच्या विरुद्ध अटक वॉरंटसुद्धा निघाला आहे. आता उच्च न्यायालयात म्हणजे हायकोर्टात शिक्षेला स्थगिती मिळत स्थगिती हायकोर्टात गेले आहेत अपिलासाठी, स्थगित स्टे करावं म्हणून, पण हायकोर्टाने ते ऐकायला तातडीनं ऐकायला नकार दिला आणि एकोणीस डिसेंबर ही तारीख ठेवली आहे सुनावणीसाठी. पण तातडीचं तातडीनं ऐकायला हायकोर्टाने नकार दिला. त्यांचं म्हणणं एकोणीस डिसेंबरला ही सुनावणी होईल. अटक टाळण्यासाठी कोकाटे हायकोर्टात गेले होते, पण तिथे त्यांना यश मिळालं नाही. तेव्हा ते तब्येतीचं कारण देत मुंबईतल्या लीलावती रुग्णालयात दाखल झाले आहेत. अटकेची टांगती तलवार आहे.
तर साहजिक आहे, एवढं प्रेशर आहे तर तब्येत बिघडणार, ते ॲडमिट झाले आहेत. ते कोकाटे जे आहेत म्हणजे पहा, <laughs> कोकाटे पाच वेळा आमदार आहेत, पाच टर्मचे आमदार आहेत, पाच टर्म, इतका ज्येष्ठ आमदार आहे. पण आपल्या बोलण्यामुळे, वादग्रस्त वागण्यामुळे हे नेहमीच वाद वादग्रस्त राहत आले आहेत. म्हणजे शेतकऱ्यांबद्दल त्यांनी मागे एक वक्तव्य केलं होतं, त्यामुळे प्रचंड वादात सापडले होते. शेतकऱ्यांबद्दल ते म्हणाले होते की आम्ही भिकारीसुद्धा एक रुपया घेत नाही, पण आम्ही एक रुपयात पीक विमा देतो, पण काही लोक त्याचा गैरफायदा घेतात, असं कोकाटे बोलले होते. त्याच्यावर प्रचंड वादळ उठलं होतं. अलीकडे विधानसभेत मोबाईलवर रमी खेळताना ते सापडले होते, त्याच्यावर प्रचंड वादळ झालं होतं. शेवटी अजितदादांना त्यांचं खातं बदलावं लागलं. कृषी खातं होतं, इतकं महत्त्वाचं खातं होतं, ते खातं काढून त्यांना क्रीडा क्रीडामंत्री बनवण्यात आलं, क्रीडा खातं. काल आता बुधवारच्या कॅबिनेटच्या बैठकीला कोकाटे न नव्हते, त्यामुळे त्यांच्या राजीनाम्याच्या चर्चांना उधाण आलं होतं की राजीनामा दिला आहे काय कोकाटेंनी. पण कोकाटे तसं काही राजीनामा <laughs> देण्याच्या मानसिकतेत नाहीत, ते सरळ सरळ ॲडमिट झाले दवाखान्यात. आता नेम नेमकं हे प्रकरण काय, म्हणजे या नाशिक जिल्ह्यातल्या सिन्नरचा हा आमदार आहे, पाच वेळा निवडून दिला आहे त्यातल्या तिथल्या लोकांनी. आणि हे जे प्रकरण आहे म्हणजे बनावट कागदपत्रांच्या आधारे शासकीय सदनिका लाटल्या, त्याचं प्रकरण जे आहे हे तीस वर्षापूर्वीचं आहे, तीस वर्षापूर्वीचं. ते कोर्टात चालत आलं, कोर्टाचं काम कोर्टात तातडीनं काही होत नाही, तसं ते त्यामध्ये लांबत गेलं. तीस वर्षापूर्वीचं प्रकरण आहे. आत्ता त्याची शिक न्याय मिळाला समोरच्या माणसाला. कमी उत्पन्न असणाऱ्या व्यक्तीला सी एम कोट्यातून कमी दरात फ्लॅट दिला जातो, सदनिका दिली जाते सी एम कोट्यातून. त्या कोट्यातून कोकाटेंनी फ्लॅट मिळवले, पण त्यासाठी तुम्हाला लिहून द्यावं लागतं की माझ्या नावावर राज्यात कुठेही जागा नाही.
तर एकोणीसशे पंच्याण्णवचं प्रकरण आहे, एकोणीसशे पंच्याण्णव. त्यावेळी त्यांनी कोकाटेंनी तसं लिहून दिलं होतं, दोन सदनिका मिळवल्या होत्या. ते ते प्रकरण आत्ता वाढ चिघळलं, वाढलं आणि आता आता कोकाटेंना हायकोर्टच वाचवू शकते. म्हणजे रिलीफ जो म्हणतात त्याला, रिलीफ तो हायकोर्टातून मिळू शकतो. तर त्यामुळे हायकोर्ट आता एकोणीस तारखेला तारीख ठेवली आहे, एकोणीस डिसेंबरला. तर हायकोर्ट यांचा काय निकाल लावतो त्यांना, पण ते प्रकरण गंभीर आहे. आमदारकी जा जाईल यांची, मंत्रीपद जाईल. त्यामुळे आता अजितदादांना आपल्या या मंत्र्याच्या जागी दुसरा मंत्री शोधायची वेळ आली आहे. खानदेशचे अनिल पाटील यांचं नाव या रिकाम्या जागेसाठी जोरात आहे. अनिल पाटील, पाहूया काय होतं ते. ओके.